नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देहूत त्यांच्या तैलचित्राचे अनावरण करून विशेष शुभेच्छा देण्यात आल्या. चित्रकार प्रेमकुमार यांनी हे तैलचित्र साकारले असून यापूर्वीही त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या विविध छटांचे चित्रण केले. त्याच प्रेरणेने पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच त्यांच्या आईचे तैलचित्रही त्यांनी रेखाटले. या तैलचित्राचे उद्घाटन देहू येथील मुख्य विश्वस्त माणिक महाराज मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्य विश्वस्त संजय महाराज मोरे यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते. श्री क्षेत्र देहूच्या पवित्र भूमीतून पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात आल्याने भक्तांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.